बघा, अठरा पुरुष एक काम पंचवीस दिवसात करतात. जर पुरुषांची कार्यक्षमता मुलांच्या चार छेद तीन पट असेल तर तेच काम सहा पुरुष व सात मुले किती दिवसात करतील असा संदिग्ध, मनाला अवघड वाटणारा मात्र अगदी सोपा असलेला प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, हे जे वाक्य आहे पुरुषांची कार्यक्षमता मुलांच्या चार छेद तीन पट आपल्याला उत्तराप्रत घेऊन जाणार आहे. लक्ष द्या, अठरा पुरुष काम किती दिवसात करतात हो? लक्ष द्या, पुरुष अठरा पुरुष काम किती दिवसात करतात? गणित म्हणते पंचवीस दिवसात करतात. आता ते काम पंचवीसच दिवसात करायचं. लक्षात घ्या, काय म्हणावं लक्षात, ते काम पंचवीसच दिवसात करायचं, मात्र त्यासाठी किती मुलांची गरज भासेल हा प्रश्न आणि याची सोडवण करत असताना हे वाक्य मूलाधार आपल्याला मदतगार साबित ठरणार आहे. पुरुषांची कार्यक्षमता मुलांच्या चार छेद तीन पट. पुरुष ते काम करतात अठरा दिवसात, लेकरांनो लक्ष द्या, आणि या पुरुषांची कार्यक्षमता मुलांच्या चार छेद तीन. अशा पद्धतीची मांडणी सहज तुम्ही करू शकता. म्हणजे तीन सख अठरा, आता सहा आणि चार उरले, याचा अर्थ तेच काम जर का पंचवीसच दिवसात करायचं तर त्यासाठी मुलं लागणारे चोवीस, चोवीस मुलं. याचा अर्थ हे चोवीस मुलं ते काम पंचवीस दिवसात करतील. याचा अर्थ वाटल्यास इथं मांडतो, याचा अर्थ तेच काम पंचवीस दिवसात करण्यासाठी करण्यासाठी चोवीस मुले लागतील. म्हणजे आम्ही आता इथं असं म्हणू शकतो की काय म्हणू शकतो सर, अठरा पुरुष म्हणजेच चोवीस मुलं. लक्षात आलं ना तुमच्या?
अठरा पुरुष म्हणजे चोवीस मुले. अठरा पुरुष काम पंचवीस दिवसात करतात. ते काम पंचवीसच दिवसात करण्यासाठी किती मुलांची आवश्यकता आहे? चोवीस मुलांची. हे चोवीस मुलं उत्तर काढलं कसं? तर पुरुषांची कार्यक्षमता मुलांच्या चारशे तीन, अठरा गुणिला चारशे तीन. ओके, आता प्रश्नाला उत्तराप्रत नेण्यासाठी करायचं काय? मुलांच्या कार्यक्षमतेमध्ये संपूर्ण प्रश्न रूपांतरित करा. कसा करायचा सर? लक्ष द्या. इथं पुरुष, इथं मुले, हे दोन शब्द मांडा. अठरा पुरुष म्हणजे जर का चोवीस मुले, हे लक्षात आलं ना कसं? अठरा पुरुषांची कार्यक्षमता आणि चोवीस मुलांची कार्यक्षमता सेम आहे, सारखी आहे. म्हणजे ह्या दोन गोष्टी ॲज इक्वल आहेत. अठरा पुरुष म्हणजे चोवीस मुलं. प्रश्न मुलांच्या कार्यक्षमतेमध्ये कन्व्हर्ट करायचा तर सहा पुरुष म्हणजे किती मुलं असा प्रश्न विचारा मनाशी. पुरुषाच्या ठिकाणी सहा, इथं प्रश्न चिन्ह. त्रेराशिक पद्धतीनं लेकरांनो तिरपा गुणाकार, सहाचा चोवीस सोबत छेदस्थानी अठरा आणि हा प्रश्न आता समोर साहिंत्री अठरा आणि सहा चौक चोवीस, तीन दोन्ही सहा, दोन गुणिला चार उरतात म्हणजे आठ मुले. हे या प्रश्नाचं उत्तर. कोण्या प्रश्नाचं? सहा पुरुष म्हणजे आठ मुले. ओके, आता लक्ष द्या. गणित मुलांच्या कार्यक्षमतेमध्ये कन्व्हर्ट करायचं. याचा अर्थ तेच काम पंचवीस दिवसात करण्यासाठी किती मुलं लागणार आहेत? चोवीस. मग चोवीस मुलं जर ते काम पंचवीस दिवसात करतात तर आता प्रश्न मुलांच्या कार्यक्षमतेमध्ये मध्ये कन्व्हर्ट करायचा म्हणजे काय? इथं सात मुले तर आहेतच आहेत. आता हे सहा पुरुष म्हणजे किती मुलं? सहा पुरुष म्हणजे आठ मुलं. हे आठ मुलं आणि हे सात मुलं. वाटल्यास एक पायरी वाढू का? इथं सहा पुरुष आणि सात मुले, हे चोवीस मुलं ते काम पंचवीस दिवसात करतात. हे सहा पुरुष म्हणजे किती मुलं? आठ मुलं. हे सहा पुरुष म्हणजे आठ मुलं इथं मांडा लागले आणि हे सात मुलं आहेत जसेच्या तसे. हे चोवीस गुणिला पंचवीस बराबर आठ आणि सात. याचा अर्थ आता प्रश्न असं म्हणते की चोवीस मुलं जर काम पंचवीस दिवसात करतात तर पंधरा मुलं ते काम आता किती दिवसात करतील असा प्रश्न. हे झालं सूत्रातील एक्स वन, हे झालं वाय वन, हे झालं एक्स टू. आता हा प्रश्न म्हणजे वाय टू. हे गणित आहे लेकरांनो व्यस्त चलनावर आधारित. हे चलन येते याचं व्यस्त.
व्यस्त चलनावर आधारित गणित सोडवण्यासाठी एक्स वन गुणिला वाय वन बराबर एक्स टू गुणिला वाय टू या दोन राशी लक्षात घ्या. वाटल्यास व्यस्त चलन समचलन या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये सविस्तर चलनाविषयी चलनासंबंधीची माहिती तुम्हाला मिळेल. आता चोवीस गुणिला पंचवीस कडे येताना हे पंधरा आता भागीला समोर प्रश्न किंवा दुसऱ्या राशीतील वाय. आता पाच त्रि पंधरा आणि पाचा पाचा पंचवीस आणि तीन आठ चोवीस म्हणजे आठ आणि पाच उरले. आठ गुणिला पाच बराबर प्रश्न आठा पंच चाळीस दिवस हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. कोणत्या प्रश्नाचं? तेच काम सहा पुरुष सात मुले किती दिवसात करतील? चाळीस दिवसात. हे या प्रश्नाचे उत्तर. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.